Jay Santoshi Mata. आता आम्ही दुसऱ्या दुकानात आलो आहोत, बघू शकता.
आतमध्ये जा, आतमध्ये मस्त करायला
बघा इथे सर्व महिला आता आलेले आहेत. आता ते स्वतःच्या पसंतीने आता इथे बघतायत. बघा एक दुकान तर झालेलं आहे, आता किती दुकानं करतील ते माहित ना. या दुकानातलं हे बघ, हे मला बघू शकता.
हे बघ
इथे पण साड्या छान वाटतायत. आता ह्या महिला आहेत, ह्या महिलांना आवडेल सांगू शकत नाही.
बाय, डोकऱ्या घातला हा ब्लाऊज
हे बघा ह्यांचे कशी चाव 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 चाललंय.
नाही शिवायच्या त्यांच्यासाठी
त्याला मी तसं बोललो, पण तो बोलतो असं पॅटर्न आहे.
त्यांना त्या डोकऱ्या घातल्या नाही
असलं दाखवच नको बोलू कलर पिवले बिवले
मध्ये बघायला पाहिजे सगळ्या डोकऱ्या घातल्या घेतल्या.
कलर
या इकडे या बाय, बसायला आम्हाला खुर्च्या असेल बसू आम्ही कशाला.
सर्वांना सोबत असे कलर दाखवा, हे असे दाखवत नाही.
बसा ना तिकडे जावा तर खरी. आवडले तर घ्या, काढू नको ताई तुम्ही बसा.
दाखव नका असला कलरच नाही.
तो भेटेन ते दाखवणार आहे ताई. हे भेटलंय कुठला पण.
पहिले हे बसायची जागा शोधतायत. या दया आई आपल्या बसल्या खाली एकदाशी, सोनी तिकडे कोपऱ्यात बसले.
या ते करतो.
राधा आई बिचारी कुठेही कोपऱ्यात छोटी जागा भेटली तरी बसू शकते. बघा तिथे बसले ती.
याच्यावर टाइम करू नको तू, ये पहिले.
आई तुम्ही पण तिथे जाऊन बसा.
रेट कोण लगाने मार्को रेट ही लगाने.
आई बसा,
उघडू नकोस, घड्याच टाक ना मग आम्हाला उघडू नका,
हे तिकडे
टेबल घ्या त्याच्यावरून सगळ्याच उघडू नको दादा.
सगळ्याच घड्या कशाला काढतो.
ते आम्ही तुम्ही फक्त चॉईस करा.
बघा माझ्या महिला किती छान आहेत. त्या बोलतात उघडू नको दादा, नुसतं आम्हाला तशीच दे, नंतर आम्हाला जे आवडेल ते आम्ही उघडून बघू.
ए बाई तिथे कुठं राहिल्या, इकडे या ना.
त्या त्रास देत नाही कोणाला.
नको नको आहेत ना, बघतो गे बघू.
आता शोभाताई आतमध्ये चाललेली आहे, बघू शकता.
रामाशी.
ती बोलते एकदाशी पहिला बसून घेऊ दे. आणि आपली आई उभीच आहे. आपली आई बोलती मला बसायचं नाहीये, तिने एक बसणार नाही मी.
हा.
बघा ही बघा ही बघा ही शोभाताई आपली बघा.
मग साड्या तुम्हाला आवडत नाही, ते समजा रेडी पाहिजे.
त्या
झोपल्या माझ्याकडे बघ.
तर तुम्ही आवडते, तुम्ही थांबला असाल तर मग अजून तुम्ही साड्या दाखवतो.
नाही कपडा खरंच कपडा एक नंबर आहे.
मग हा शंभर रेडी आहे, बाकी
आता इथे कपडा आवड
रेडी आहे शंभर.
आहेत.
नाही कपडा कलर नाही दुसरा.
हा दुसरा कलर आहे तर त्यावर रेडी नाही भेटणार, ते सॅम्पलच आहे हो.
हा कलर आहे मग चा- बरं काय बरं
हा देतो,
आणि कपडा बघ किती मस्त आहे,
नरम कपडा हो.
मस्त आहे.
सुंदर.
कपडा चांगला आहे, कपड्याचा विषय नाही, पण कलर बघा आता त्यातून कलर
तुम्ही कलर करा, तुम्ही नको करा हो. ऐका,
बघूया ह्याची आपण
हा
हा तुम्हाला शंभर रेडी येतो असं पाहिजे.
ड्रेस शिवायचे दोघी ना.
अगं माझे वहिनी हा कलर घेतलात ना हा तर
वन पीस
हा
हा रेडी आहे,
त्याच्याकडे
नाही तर फ्रॉकी
बाकी
रेडी आहे.
तरी.
कलर अजून आहे पण ते सॅम्पल आहे असं बोलतो ना.
वन पीस.
राहू दे, हा चांगला आहे कलर.
हा, याला काय या सगळ्यांना बरोबर होईल.
बघ नाही किंमत बोला बाबा.
किंमत किती असेल
नाही ना बाबा, दोनशे नाही.
आशा आईने
तेच याच दुकानात चला.
माहिती आहे ना. हॅलो.
नक्की नक्की.
आता आशा आईने आम्हाला या दुकानात आणलेली आहे. आशा आई बोलते मी पटवून देईल भाऊ, तुम्ही टेन्शन घेऊ नका. आता तुमच्या समोरच आम्ही हे
दुकान में ना फर्क है.
बघा. आणि मला सारखी ओरडते, मला बोलते व्हिडिओ करू नको.
बस.
जल्दी से आ.
बोला, कितीला सोडणार?
हे बघ, दोनशे चौदाच करू नको. हे आपण सहा जास्त होता केलं तेव्हा नाही घेणार त्याला. आपले आज नेहमीच ते करून घेऊ आपण.
ए आई.
ठीक आहे, बोलत नाही आपण.
आई, इथे बस ना.
नाही हो, सर्वांना आमच्याकडे आ- आमच्या काही गावात पैसे नाही आलेले.
आई, तुम्ही युट्यूब टाक- तुम्ही व्हिडिओ होता टाकता.
हो, हो.
असं असं काय माझं टाका असा मग असे.
ते तुमचं युट्यूबला जाणार.
काढ ना तुझं आहे बस.
बघता मी ते. बघितला बघितला.
हो, मी काय बोलते, इकडे माझ्याकडे बघा.
नंतर माझं टाका मला. हा हा बघितलं बघितलं ना.
तुमच्या दुकानाचं नाव घेणार आम्ही.
एक शेष ना, एक एक एक.
इथे बघू शकता साड्या म्हणतो झाले, कुठला कलर सगळ्या बायकांना चॉईस पाहिजे, सगळ्यांना आवडले पाहिजे. हा कलर चालाय आणि हा कलर दाखवतोय आम्हाला. आणि इथे आई नुसती वैतागले, बोलते हा कलर सावळ्या माणसांना शोभला पाहिजे. बघा तुम्ही बघू शकता.
याच्यावरच चाललाय सगळं.
असं नाही, जशी काय म्हणजे क्वालिटी
भारी वाटेल ना आपल्याला गोऱ्या माणसाला.
हे नवीन डिझाईन खोल प्रिंट बोलतो.
तो दादा आम्हाला सर्वांना पटवून द्यायला लागलाय, पण यांना पटत नाही या गोष्टी.
मस्तच वाटतंय.
नाही, म्हणून हा काय खोलला हा जमला चालू माणसाला लावून ना.
आपली राधा
तिथं तो तो
खोचा खोचा ते हा.
राधा आईने आपली साडी लावून दाखवते कशा पद्धतीचे.
लावते इकडची गलते.
इकडनं गळी तुमची.
गळू दे, गळू दे.
असं नाही, गल्लू द्या हो. गल्ले मग काय गल्लं चाल नाही ना.
नेसाची नाही आहे आपल्याला एवढी काय.
नाही, थोडीशी अशी पदर वगैरे.
पदर आहे ना,
थोडीशी आपली गुंडला
पदर आहे ना.
गुंडला म्हणून नेसाला काय.
कपडा पण नरम आहे तुम्हाला हो, असा नरम सॉफ्ट.
म्हणजे तुमचा उत्सव आहे ना, कसं काय वेगळं वाटतं. एकदम तुम्ही साधे घ्या, प्रिंटेड एकदम साधी प्रिंट घेणार ते कशी वाटतं, साधी वाटत ते.
राहू दे. कशी वाटेल ग सगळ्यांना पुरे हे होईल का? शूट होईल, राहू दे, नको. ती बाई सामा काय करावं.
नाही, वस्तू चांगली एकदम फ्रेश आहे बघा तुमच्यावर आता.
हे नाराज आहे का?
नाही, नाज नाही, नाज कोणी नाही आलं.
ताईचं तोंड उतरलंय, कारण की ताईच्या मनपसंत त्या दुकानात गेलं नाही म्हणून ताई वैतागले.
बघ बघ हिचा बघ. भलताच.
रडल्या बोल, रडल्या.
हे बघ, वैतागले.
रडल्या रडल्या.
ती बोलते मला त्या दुकानात चला.
म्हणून ते हा कपडा माहिती आहे.
हा कसा बरेच जण
हा, हे कलर म्हणजे हे शेवाजी कलर आहे.
नको, हे कलर
तुम्ही बघू शकता इथे काय चाललंय. आम्ही सात जणी आले तरी पण इथे विचार करतात सर्वांना आवडले पाहिजे, सर्वांना म्हणजे ज्या घरी बसल्या त्यांचाच विचार चालला इथे की त्यांना कलर सूट झाला पाहिजे, की त्यांना आवडले पाहिजे.
बायका बोलणाऱ्या बोलतील.
मी घालतो, ऐकून घ्या.
बरोबर, त्यात आशा आईने लगेच सांगितलं की बोलते की नाही तो कलर आवडला नाही.
सर्व- ऐकून घ्या, आता मी घालतो. सर्व बाईक शंभर बाईक आहे, शंभर चॉईस. ठीक आहे, जर्सी मध्ये
ती साडी अंधारात आम्ही आलोय तर आम्हाला विश्वासाने आम्हाला पाठवलं.
पाठवले तो मग त्या बोलते काय म्हणते गेले नाही, असला कलर घेऊन आल्या आम्हाला, काल्यानं असलाच आणला.
दादा, हिची काय प्राइस आहे ही साडी?
ही साडेपाचशे माणसं बोललो आपण करतो आपण कमी.
दोनशेला देशील ना?
आता आम्ही पुढच्या दुकानात चाललो आहोत. तुम्ही बघू शकता ऊन झालेलं आहे. मला कंटाळा तर जाम आलाय, पण काय करणार, ह्या महिलांसोबत मला लटकावं लागतंय असं वाटायला लागलंय. पण तुम्ही बघा आता आता हा हे नवीन दुकान आलेलं आहे भारत क्षेत्र म्हणून.